ती सगळे सोबत असायचे तीही एक दिवाळी होती सगळे सोबत असायचे चेहरे ते वेगळे जरी सगळे सारखे दिसायचे खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी आणि नाती गोती तर असायचीच आणि असायचे शेजारी शेजारच्या शेजार त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला शेजारच्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या लढायला <laughs> फराळासाठी अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची वेगवेगळी चव फराळाची आमची दिवाळी खुलवायची नाही स्पर्धा नाही शर्यत ना कसली बरोबरी अ नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मेळे घरोघरी मला आठवत आहे आई जेव्हा दिवे लावायचो पहिला दिवा आमचा आम्ही काळो खाट ठेवायचो मला नाही जेव्हा दिवे लावायचो पहिला दिवा आम्ही काळो खाट ठेवायचो इतका व्हायचा लख प्रकाश मंदिरातही अंगणातले दिवे खरोखर लागायचे वांत राहतही होते दिवार। दिवाळी आजही होते दिवाळी फक्त घरात असतात लोक चार कंदील लागतो दारी तरी फटाके तर उडता फार एकमेकांच्या घरी जायची नसते कुणाची इच्छाही एक मेसेज टाकला की पोहचून जाता शुभेच्छा आहे शेजारच्या काकुई शिकल्या चकल्या काढायला माझ्या आईची गरज नाही शेजारच्या काकुई शिकल्या आता चकल्या काढायला आणि माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला कुठे हरवले कुणास ठाऊक फराळ असे तेच तोहळे फराळातही आले आहे राम बंधू आणि चितळे कुठे हरवले कुणास ठाऊक फराळ असे तेच रोहळे फराळातही आले आहे राम बंधू आणि चितळे दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्यास त्याच वापरतो आम्ही दरवर्षीचाच कंदील असतो लाईट तेवढा बदलतो आम्ही दरवर्षीचाच कंदील असतो लाईट तेवढा बदलतो आम्ही आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिला आहे इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्तारा पाहिला आहे इकडे दिवा लावला की मी तिकडे विस्तारा पाहिला आहे लक्ष्मीला लक्ष्मीने पोहोचून लक्ष्मी प्रसन्न होत नाही लक्ष्मीला लक्ष्मीने बसून लक्ष्मी प्रसन्न होत नाही आणि नुसतं उठण लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही दिवाळीला दिव्यासारखं आतून जुळून यायचं असतं दिवा नसलं हरकत नाही आपण दिवा व्हायचं असतं दिवा नसलं हरकत नाही आपण दिवा व्हायचं असतं